गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
महाविकास आघाडीकडून आमदार प्रणिती शिंदे यांची सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होताच आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधातील महायुतीचा उमेदवार नेमका कोण असणार याबाबत विविध नावे चर्चेला आली होती. अखेर आमदार राम सातपुते यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात टक्कर देणारा सक्षम चेहरा उभा करणे महायुतीसमोर आव्हानच होतं आणि तो चेहरा म्हणजे राम सातपुते यांच्या रूपात महायुतीने जाहीर केला. याचे परिपत्रक रविवारी संध्याकाळी नुकतेच जाहीर करण्यात आले आहे. आमदार राम सातपुते विरुद्ध आमदार प्रणिती शिंदे अशी आक्रमक लढत सोलापूर लोकसभेमध्ये पाहावयास मिळणार असल्याचे चर्चेला उधाण आले आहे. आमदार राम सातपुते यांची उमेदवारी सोलापूर लोकसभेसाठी जाहीर झाल्यानंतर महायुतीतील घटक पक्षांनी राम सातपुते यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तर राम सातपुते यांच्या समर्थनामध्ये जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अखेर महादेव जानकर यांनी महायुती सरकारसोबत हातमिळवणी करत महायुती सरकारला पाठिंबा दर्शवल्यामुळे महायुती सरकारची ताकद आणखीनच वाढली आहे. सोलापूर लोकसभेवर कोण आपलं नशीब आजमावणार, कोणाचे वर्चस्व प्रस्थापित होणार याकडे आता सोलापूरकरांचे लक्ष लागले आहे. आमदार प्रणिती शिंदे या 3 टर्मच्या आमदार आहेत, तर आमदार राम सातपुते यांनीही आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा चांगला ठसा उमटवला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते निकटवर्ती म्हणून मानले जातात. आता आमदार प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते यांच्यामध्ये आक्रमक लढत पाहावयास मिळणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.